मित्रांनो नमस्कार. मी आज बरेच दिवसाने एक राजकीय व्हिडिओ परत एकदा घेऊन आलो आहे. मित्रांनो, कालच चार जूनला लोकसभा निवडणुकीचे निकाल जाहीर झाले आणि या निकालामध्ये आपल्याला असं दिसलं की संपूर्ण भारतामध्ये जे सध्या केंद्रात असलेलं सरकार, बीजेपीचं सरकार, या सरकारला पूर्ण बहुमत कुठेही मिळालेलं नाही. विशेष करून उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्र ही दोन राज्य अशी आहेत की या दोन राज्यामधून बीजेपीला किंवा कोणत्याही पक्षाला सत्तेवर येण्यासाठी महत्त्वाचं मतदान असतं आणि या दोन्ही राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीला बऱ्याच प्रमाणात फटका बसलेला आहे आणि त्याच्यामध्ये त्यांचे दिग्गज नेते पराभूत झालेले आहेत. तर हा खरा लोकशाहीचा विजय झालेला आहे, कारण भारतीय जनता पार्टीने निवडणुकीच्या प्रचारामध्ये चारशे पार, संविधान बदल, आणखी इतर काही त्यांच्या बेजबाबदारपणाची वक्तव्ये ही त्यांना या निवडणुकीत भोवलेली आहे. आणि आता आपण विशेष महाराष्ट्रामधील परिस्थितीविषयी बोलूया. महाराष्ट्रामध्ये निवडणुकीपूर्वी वंचित बहुजन आघाडी म्हणजे बाळासाहेब आंबेडकर या पक्षाला बऱ्याच ठिकाणी मतं मिळतील आणि ही मतं काउंट करण्यासाठी महाविकास आघाडीतील तिन्ही पक्ष प्रकाश आंबेडकरांबरोबर बोलणी करत होते, परंतु त्यांचा सीट देण्यावरून वाद होता आणि त्या वादामधून prakashambedkar यांनी स्वबळावर लोकसभेचे उमेदवार दिले व निवडणूक लढवली. परंतु वंचित बहुजन आघाडीचे सर्वच्या सर्व म्हणजे प्रकाश आंबेडकरांसहित सर्वच्या सर्व उमेदवार या लोकसभेच्या निवडणुकीत पराभूत झालेले आहेत. आणि म्हणून मी हा त्या निमित्ताने व्हिडिओ यासाठी बनवत आहे की ह्या निवडणुकीच्या निकालानंतर वंचित बहुजन खरोखर आपल्या पराभवाची कारणमीमांसा किंवा चिंतन करण्याची गरज आहे. मला एक सर्वसामान्य म्हणून असं वाटतंय आणि निवडणुकीपूर्वीसुद्धा बऱ्याचशा विचारवंतांनी, बऱ्याचशा राजकारणातील तज्ज्ञ लोकांनी आणि आमच्यासारख्या सर्वसामान्यांनी सांगितलंच होतं की वंचित बहुजन आघाडीला कोणत्याही एक राष्ट्रीय स्तरावरील पक्षाबरोबर युती करावी लागेल, कारण युती केल्यामुळेच आपल्याला यश मिळू शकते. हे बऱ्याचशा जाणकारांनी निवडणुकीपूर्वी सांगितलंच होतं आणि हे विशेष करून याचा विचार महाविकास आघाडी व वंचित बहुजन आघाडीतील सर्व मोठ्या नेत्यांनी याचा विचार करायला पाहिजे होता. आणि विशेष करून मला आता यानिमित्त वंचित बहुजन आघाडीतील prakashambedkar व त्यांचे कार्यकर्ते, प्रदेशाध्यक्ष यांना सर्वसामान्य म्हणून एक छोटंसं आवाहन करू इच्छितो की आपल्याला या निवडणुकीमध्ये पराभव हा पत्करावाच लागलेला आहे आणि त्याचा नम्रपणे आपण स्वीकारही केला आहे. परंतु पुढे येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आता जी लोकसभेमध्ये जी अवस्था झाली ती पुनरावृत्ती विधानसभेमध्ये होऊ नये यासाठी आपल्याला थोडासा विचार किंवा कारणमीमांसा करून आपल्या चुका सुधारून आपण कोणत्याही प्रस्थापित पक्षाशी युती करूनच निवडणुकीला सामोरं जावं लागेल. कारण प्रस्थापित पक्षांशी युती केल्यामुळे आपले बरेचसे उमेदवार निवडून येऊ शकतील. आज जर लोकसभेच्या निवडणुकीमध्ये थोडासा जुळवून घेण्याचा प्रयत्न केला असता आणि जर महाविकास आघाडीबरोबर जर युती झाली असती तर आज अकोल्यामध्ये प्रकाश आंबेडकर यांचा विजय निश्चितच होता. परंतु तसं काही घडलं नाही. त्या ठिकाणी प्रकाश आंबेडकर हे तिसऱ्या क्रमांकावर फेकले गेले आणि काँग्रेस आणि वंचितच्या या मतविभागणीमुळे त्या ठिकाणी अनुप धोत्रे हा नवीन चेहरा, ज्याला राजकारणाची मुळी माहिती नसलेला चेहरा, परंतु बीजेपीच्या हा नावाचा जो ब्रँड होता त्या नावावर तो चेहरा निवडून आलेला आहे त्या ठिकाणी. याचा सरासर वंचित बहुजन आघाडीतील सर्व कार्यकर्त्यांनी, प्रकाश बाळासाहेब आंबेडकरांनी विचार करणं गरजेचं आहे. आणि यासाठी यांना येणाऱ्या निवडणुकीमध्ये थोडंसं एकमेकांबरोबर जुळवून थोडा मागे पुढे होऊन युती कर करणं गरजेचं आहे. कारण सर्वसामान्य लोकांना आज असं वाटतंय की आज जर थोडंसं जुळवून घेतलेलं असतं तर वंचित बहुजन आघाडीचा एक किंवा दोन खासदार आज संसदेत जाऊ शकले असते. आणि आज वंचित बहुजन आघाडीने एवढं तरी लक्षात ठेवावं की पहिला आपला सत्तेमध्ये प्रवेश झाला पाहिजे आणि तो प्रवेश होण्यासाठी कुठेतरी जुळवून घेणं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि ही गोष्ट प्रकाश आंबेडकरांकडून झाली नाही असं म्हणता येणार नाही. महाविकास आघाडीतील घटक पक्षांकडून ही गोष्ट झाली नाही आणि त्यांनी त्यांनीही जर जुळवून घेतलं प्रकाश आंबेडकरांबरोबर तर त्यांच्याही सीटा आज वाढल्या असत्या. तसं काही झालं नाही. परंतु येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये कोणत्याही प्रस्थापित पक्षाबरोबर, मग तो बीजेपी असो किंवा राष्ट्रीय काँग्रेस असो, कोणत्याही राष्ट्रीय पक्षाशी जर आपली युती झाली तर आपले बरेचसे आमदार निवडून येऊ शकतात आणि विधानसभेमध्ये सत्तेमध्ये सामील होऊ शकतात. याची आता तरी खूणगाठ बांधणं खूप गरजेचं आहे असं मला तरी वाटतं. परंतु तुम्ही आता काय निर्णय घेऊ शकता हे शेवटी तुमच्यावर अवलंबून आहे. परंतु एक सर्वसामान्य नागरिक म्हणून मला असं वाटतं की यापुढे कोणत्याही राष्ट्रीय पक्षाशी युती करूनच आपण निवडणुकीला सामोरे जावं.
तरच ह्या पक्षाची वाढ होईल आणि ह्या पक्षावर लोकांचा अधिक विश्वास बसेल आणि लोक आणखीन जोडले जातील आणि मोठ्या जबाबदारीने कामं कर करतील. कारण आज वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार कोणत्याही उमेदवाराला चॅलेंज देऊ शकला नाही किंवा काटेकी टक्कर देऊ शकला नाही. वंचित घटकातील सर्वसामान्य लोकांना खूप त्याचं दुःख झालेलं आहे. ही सळ मनाला खूप लागलेली आहे. वंचित बहुजन आघाडी हा पक्ष पूर्णपणे या निवडणुकीमध्ये बॅकफूटवर गेलेला आपल्याला दिसतोय. असा विचार वंचित बहुजन आघाडीतील राष्ट्रीय नेतृत्वाने करण्याची गरज आहे असं मला तरी वाटतं. मित्रांनो, मी आज वंचित बहुजन आघाडीविषयी जी माझं मत मांडलं ते आपल्याला जर पटत असेल नक्की या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच काही व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय भीम.